दादा, काय करतोय?
अभ्यास करतोय.
ही कोणाची वही आहे?
मित्राची.
कॉपी करतोस?
करावी लागते ग.
का?
शाळेत काल गेलो नव्हतो ना.
का?
पाऊस पडत होता.
ही ज्याची वही आहे तो कुठे राहतो?
चार घर सोडून.
मग तुमच्या चार घरावरच पाऊस पडला काय? हे बघ दादा, दोन प्रकारची माणसं असतात. एक पोलिसांना घाबरून हेल्मेट घालतात आणि दुसरी स्वतःसाठी. आणि अभ्यास करणाऱ्यांमध्ये सुद्धा दोन प्रकारचे विद्यार्थी असतात. एक टीचरला घाबरून अभ्यास करतात आणि दुसरी स्वतःसाठी. जे लोक स्वतःसाठी अभ्यास करतात ते एक दिवस हुशार बनतातच, पण जे लोक टीचरला घाबरून अभ्यास करतात ते लोक ढब्बूच असतात. उद्या माझ्या मैत्रिणी बोलल्या, तो बघ तुझा ढब्बू भाऊ, तर मला चालणार नाही. कॉपी करू नकोस. तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार.